पतंजली सहयोग शिक्षक दीक्षांत समारंभ ठाणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र देवस्थान वाफे शहापूर येथे संपन्न झाला. प्रमुख अतिथी म्हणून श्री परमेश्वर जाधव, भारत स्वाभिमान जिल्हा प्रभारी सतीश मुलावेकर, पतंजली योग समिती जिल्हा प्रभारी भगवान बोंद्रे, शहापूर तहसील प्रभारी मनोहर मडके उपस्थित होते. सहयोग शिक्षक प्रशिक्षण शिबिरात सहभागी झालेल्या पंचेचाळीस प्रशिक्षणार्थींना दीक्षांत समारंभाच्या निमित्ताने सहयोग शिक्षक म्हणून प्रमाणित करण्यात आले. याप्रसंगी बोलताना सतीश पुणेकर यांनी सुंदर उदाहरणे देऊन सर्व योग शिक्षकांना मार्गदर्शन केले, तसेच आपल्या कर्तव्याविषयी जागरूक केले. कोणी सोबत असो किंवा नसो, आपल्या कर्तव्यापासून दूर जाऊ नये, असे मोलाचे आवाहन त्यांनी केले. श्री परमेश्वर जाधव यांनी सर्व योग शिक्षकांना शुभेच्छा देऊन पतंजलीच्या कार्याविषयीची माहिती दिली. तसेच पतंजली भारतीय शिक्षा बोर्ड काय आहे याचे सुंदर विश्लेषण केले. सर्व उपस्थित योग शिक्षकांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याप्रसंगी शहापूर नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका विमलताई पष्टे, चंद्रकांत रणमोरे, अमित गठिया, दीपक लिहे, रघुनाथ पडवळ, दशरथ विशे, सोनू वरकुटे, जयवंत मोगरे, संतोष मडके, विनोद गोरे, विजय वेखंडे, श्याम निचिते, महिला पदाधिकारी नेत्राताई बोंद्रे, प्रतीक्षाताई लाड, अंजना चौधरी, सुतापा चॅटर्जी, उषा चौधरी, सरपंच सोमनाथ वाघ इत्यादी योग साधक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसील प्रभारी श्री मनोहर मडके यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री अरुण कराळे यांनी केले.